का बरं भिऊ?
बिबटे सुटले तर.
सुटू दे, जळू दे, तू हाय की एवढी मोठी माझी सोबत.
मी आता आले, ह्याच्यातून एखादा आला आणि तुम्हाला वडीत नेलं तर काय करायचंय? त्याच्याने विचारलं तुमचा नवरा नाही का आला?
नाही, उशीर आहे अजून यायला.
किती उशीर आहे?
आता ते बी सांगू होय तुला.
म्हणजे अहो म्हणजे मी जाते की मग ते आल्याच्या नंतर किती उशीर आहे?
आल्याच्या नंतर म्हणजे
तुमच्यापाशी तोपर्यंत थांबते.
हा हा, असं म्हणती होय.
हा हा.
बर थांब. मग काय करत होती?
काय नाही, आलते असंच अचानक ध्यान झालत.
कशाचं?
गवताच.
हा होय, बर बर.
हा, गवत न्यावं म्हटलं थोडस गुरांना.
कुठे गेले घरचे?
आहेत की घरीच.
तुला पाठवलंय गवताला?
हा नाही, मी चालते.
हा होय.
हा, घरी बी करमाना गेलत मला.
का?
आलते असंच म्हटलं बघावा कुणी आहे नाही, पर कुणीच नाही, तुम्हीच दिसला.
होय, असं म्हणते काय?
हा, बरं झालं मी आले.
बर बर.